तो चलिए शुरू करते हैं।
आम्ही आलो आहेत खेकडे पकडायला. ते भरत आहे. आता थोड्या वेळानंतर आम्ही खेकडे पकडायला सुरुवात करू. मित्रांनो, आम्ही घास आणले तर बघू शकता. आता हे घास बघू शकता,
दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी.
बघू शकता घास. आता हे पगोलेला एक एक करून बांधणार आणि पगोले टाकणार आहे. तर आता मित्रांनो, आम्ही चाललो आहे पुढच्या साईडला.
अरे जवळ ना, तू नको घेऊ, मी सांगतो तुला.
इथे खूप सारं चिखल आहे, बघू शकता. आता आम्ही चाललो वरती. आता ही पहिला पहिला राऊंडची पहिली गुगली टाकलेली आहे इथं, बघू शकता. तर मी आता मी तिथे एक पगोली टाकलेली आहे. ही कुत्री टाकणार आहे एक एक करून. आता बघू शकता.
पाऊस तर लागत नाही, छत्री कशाला मग?
आता ही दुसरी पगोली टाकत आहे पहिल्या राऊंडमधली. ही कुत्रे बघा घासच्या पाठीमागं आलेले आहेत वास घेऊन. आता सगळे
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
पगोली बांधत आहे आपण. चला, आता ही तिसरी पगोली टाकत आहे, बघू शकता. आता ही पण एक टाकलेली आहे पगोली. आता चलूया दुसऱ्या पगोलीकडे. तर आम्ही आता टाकायची सुरुवात केली. आता ही पगोली टाकते इकडे चार पाच. मग उचलायला चालू करूया पंधरा मिनिटानंतर. चला, तर बघू शकता मित्रांनो किती पाणी ही आहे, वरतून येतोय. खोल बघा किती आहे. आता आलो वरती. आता इथे एक पगोली टाकणार. हे बघा, ते बघा वलडोली दिसते का तुम्हाला? ते बघा उड्या मारते. आता इथे एक पगोली टाकणार आहे आणि इथे एक कोल्यासारखी एक पगोली टाकलेली आहे,
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
बघू शकता.
पाणी पिऊन आणि स्वतः पाहताय. लागला नाही ना?
आता आम्ही पगोले टाकणार आहेत.
दोन मिनिटं थांबा,
पंधरा वीस मिनिटात आम्ही उचलणार आहे पगोल्या. या एरियामध्ये टाकल्या आम्ही या पूर्ण.
दोन मिनिट.
तर बघा नंतर.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
मी पहिल्या राऊंडमधले पहिले पगोली उचलला जाणार आहे, बघू शकता तिथे. तर बघूया काय लागतोय.
मित्रांनो, काय नाही लागलं.
ते एका पगोलीत काय नाही लागले, बघूया दुसऱ्या पगोलीत काय भेटतोय. तर मग या पगोलीत काय लागू शकतं?
खेकडा.
नाही लागला मग?
नाही लागला मग दुसऱ्या फेरीला लागल.
ओके, पण लागेल काय? तर बघू शकता ही पगोली उचलत आहे पण, आणि ह्याच्यात दोन लागलेले आहेत जोड, बघू शकता एकदम मस्त साईजचे लागलेले आहेत. ते या पगोलीत काय नाही लागले. तर आम्ही पुढं उचलायला चाललो अजून पगोल्या पहिल्या राऊंडमधल्या. ते ह्याच्यात पण एक लागलेलं आहे मस्त साईज बारकीवाली. तर मित्रांनो ही एक पगोली कोल्यासारखी टाकलेली, तर तो उचला जातोय.
अरे पगोडी तुझ्या फुलात आहे, तो कापूस उचल. अरे गेला असेल खेकडा. अरे रशी या साईडला घ्यायची.
तर खेकडा काय ते मिळाला.
उचल उचल उचल, ये काला काला इचू.
काला काला इच्छुक.
क्या बढ़िया था गुरु.
पुढे जा, पुढे जा, पुढे जा. असून तुमच्याकडे.
काहीच नाही मिळाला मित्रांनो.
उचल.
पाच भेटलं.
मित्रांनो पगोले काढायला जातोय, बघूया काय लागते.
तर त्याला जर त्याला बाजार गेला असता ना तर आणि जर आवरा असला ना तर थांबल पगोली. काय
तर बघू शकता आता उचलते पगोली.
असतं ना, घास पण नाही सोडत, घासाला लटकून येतात.
आणि मिळाला नाही आपल्याला.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
मित्रांनो खेकडा आहे असं वाटतंय मंग्याला, तर बघूया उचलून काय करते.
किती स्लो.
पण मित्रांनो काही नाही.
आणि मग मित्रांनो काहीच नाही
कुछ भी कुछ भी.
भेटलं. आता लास्ट बघली, बघूया मंग्याने सांगितलेलं त्याच्यात एक ते एक तरी भेटणार, बघूया काय होते तिच्यात. चला तर मित्रांनो ही लास्ट बघली आहे.
उचल लवकर, पीठ घे ना बाय.
आणि ह्याच्यात पण नाही. मंग्याचं झाले लॉल पोपट झाले मंग्याचं.
मस्त घ्यायचा.
इकडं बघ मंग्या.
तर मित्रांनो, पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला पाच लागले आहे. बघूया दुसऱ्या राऊंडमध्ये काय होतंय. तर पंधरा मिनिटानंतर भेटूया आपण. तर मित्रांनो, आता दुसरा राऊंड उचलायला चालू केला आहे, बघू शकता.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन तो.
आता दुसरी राऊंड चालू करायला आहे आणि ह्याच्यात खेकडा नाही भेटलेला आहे.
मगर क्यों?
ती एक पगोली आहे इकडे, बघूया तिच्यात काय मिळतो.
तू चल मग जरा.
त्याच्यात एक खेकडा आलेला आहे, बघू शकता. ते काहीच नाही आलेलं आहे. गाईज, बघू शकता, एक अजून एक भेटला आहे खेकडा. आता आम्ही दोन तीन राऊंड मारले, आता बघू किती लागतात पुढे. तर तुम्हाला सांगू, पुढे बघत राहा. आम्हाला आता लास्ट टाइम तीन चार फेरी मारून पंधरा वीस खेकडे भेटलेत आणि दोन मोठे भेटलेत.
दोन मोठे भेटलेले आहेत आणि दोन.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे, सिस्टम पार देंगे.
Bye bye. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बाय.